45 वर्षीय इसमाचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जाग्यावर मृत्यू. काटखेडाजवळील घटना. pusad शहरापासून काही अंतरावर असलेल्या काटखेडा देवी तांड्याजवळ एका 45 वर्षीय इसमाचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जाग्यावर मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना दिनांक 1 जुलै 2024 रोजी संध्याकाळी अंदाजे 6 ते 6:30 वाजताच्या दरम्यान घडली आहे. सविस्तर बातमी अशी की pusad ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या काटखेडा देवी तांडा जवळील पुलाच्या बाजूला उतारात विठ्ठल चंद्रभान टाले वय 45 वर्ष राहणार दहिवड खुर्द यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीवरून कोसळून डोक्याला जबर मार लागल्याने जागेवरच मृत्यू झाला. मृतक विठ्ठल चंद्रभान टाले हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 29 BS 2153 Dahiwad खुर्दवरून पुसदकडे आपल्या खासगी कामाकरिता आले होते. काम आटोपल्यानंतर ते आपल्या दुचाकीने वापस आपल्या गावी जात असताना काटखेडा देवी तांड्याजवळ असलेल्या पुलाच्या बाजूला उतारात कोणीतरी अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक एवढी जोरदार होती की त्यावरून उसळून दुचाकीवरील विठ्ठल हे रस्त्यावर कोसळले. त्यांच्या डोक्याला गंभीर इजाही झाली आणि अति रक्तस्रावामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात मोठ्या कोणत्या तरी चारचाकी वाहनाने झाला असे जमलेल्या लोकांचे म्हणणे आहे. मृतक विठ्ठल टाले यास शवविच्छेदनाकरिता शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे आणण्यात आले. घटनेचा पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
आज दिनांक 1/7/2024 रोजी आमचे दहिवड खुर्द तालुका महागाव येथील सरपंच विठ्ठल चंद्रभान टाले यांचा आज रोजी काटखेडा फाटा देवी तांडा येथे सदर अज्ञात गाडीनं ॲक्सिडेंट झालेला आहे आणि जाग्यावरच त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि आमची अशी मागणी आहे की शासनाला अशी मागणी आहे की आम्हाला तात्काळ काही कारवाई अज्ञात गाडीवर करावी याची आमच्या गावकऱ्यांच्या वतीने आणि आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांना आपल्या पोलीस प्रशासन आणि शासनाला सर्वांना विनंती आहे की आम्हाला न्याय द्यावा आणि आम्हाला काही आर्थिक मदत आम्हाला द्यावी अशी शासनाच्या दरबारी आम्हाला विनंती आहे आणि विनंती आहे.